नमस्कार, तुमचं या भागामध्ये सहर्ष स्वागत आहे. खरं तर टायटल बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की N P A मधून कर्ज खाते केव्हा बाहेर येणार, हा काही प्रश्न आहे का? ज्या ज्या पतसंस्थांनी यावर वर्किंग केलेलं आहे, काम केलेलं आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे की कमीत कमी N P एचा जो नॉर्म्स आहे या नॉर्म्समधून समजा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी सहा हप्ते एखाद्या व्यक्तीचे थटले असतील तर तो एन पी एत नाही, किंवा सात हप्ते त्याचे थकबाकीत असतील तर तो एन पी एमध्ये काउंट होईल. त्यातला एक हप्ता वसूल केला तर ऑटोमॅटिकली तो सबस्टँडर्डमधून स्टँडर्डमध्ये होईल, म्हणजे की ते खातं एन पी एमधून ऑटोमॅटिकली बाहेर पडेल. हाच क्रायटेरिया खूप वेळा आपण यूज करतो की स्टँडर्ड असेटचा जो कालावधी दिलेला आहे या कालावधीमध्ये ते हप्ते थकबाकीत असतील तर ते अकाउंट एन पी एमध्ये जात नाही. हे तर तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. पण टायटल असं का दिलंय की ज्या टायटलमध्ये लिहिलेलं आहे एन पी एमधून अकाउंट केव्हा बाहेर येईल, काहीतरी याच्यात ट्विस्ट असू शकते, काहीतरी वेगळा विषय असू शकतो. तोच विषय आपण आज पाहणार आहोत. एन पी एचं जे सर्क्युलर नवीन आलेलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की एखादं अकाउंट एन पी एमधून केव्हा बाहेर येऊ शकतं. मी जे तुम्हाला आता थोडक्यात पाठीमागं आपण सांगितलं तो जुना क्रायटेरिया होता. नवीन क्रायटेरिया असा सांगतोय एन पी एमधून अकाउंट केव्हा बाहेर येणार आहे, त्यासाठी काय काय करावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखादं जर खातं एकतीस मार्च दोन हजार चोवीसला एन पी एमध्ये असेल, उदाहरणार्थ आपण पाहूया की त्यावेळी जर त्या खात्याचं सात हप्ते थकबाकीत आहेत आणि चोवीसला ते खातं एन पी एत आहे, तीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत त्या खात्याचं जर समजा पाच हप्ते थकबाकीत झाले तर आपल्या जुन्या पद्धतीनुसार हे खातं एन पी एमधून ऑटोमॅटिकली बाहेर निघत होतं. पण नवीन सर्क्युलरनुसार एन पी एमधून हे खातं केव्हा बाहेर पडेल? जर एकतीस मार्चला ते खातं एन पी एत असेल तर पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला ते खातं एन पी एत आहे आणि पंचवीसला जर ते काउंट करायचं जर झालं तर त्या खात्याची संपूर्ण थकबाकी झिरो होत नाही तोपर्यंत ते खातं एन पी एमधून बाहेर येणार नाही. त्यामुळे एन पी ए टिक करताना, एन पी ए दाखवताना आपणाला खूप प्रिकॉशन्स, काळजी घ्यावी लागेल, कारण त्या खात्याची संपूर्ण थकबाकी जोपर्यंत नील होत नाही तोपर्यंत ते खातं एन पी एमधून बाहेर पडणार नाहीये. हे लक्षात आल्यानंतर एन पी एची काळजी घ्या. कोणतंही खातं एन पी एत जाण्यापूर्वी किंवा एकतीस मार्चला ते दाखवण्यापूर्वी खूप काळजी घ्या, अन्यथा त्या खात्याची जोपर्यंत थकबाकी शून्य होत नाही तोपर्यंत एन पी एमधून ते खातं बाहेर पडणार नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ ध्यानपूर्वक तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.